सर नमस्कार.
नमस्ते जी, बोला.
सर, कमजोरी कोणत्या कारणामुळे होते आणि त्याचे काय प्रकार असतात, त्याबद्दल थोडं सविस्तर सांगितलं तर बरं होईल.
अच्छा अच्छा अच्छा, नक्कीच नक्कीच. म्हणजे तुम्ही म्हणजे असं एखादं पाठ्यपुस्तक वाचून घेतल्यासारखं आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकाचा प्रश्न विचारलेला आहे. खूप सुंदर प्रश्न आहे आणि त्याचे प्रकार काय असतात तुम्हाला तेही सांगूया. म्हणजे बघा, म्हणजे किती महत्त्वाच्या टॉपिकवर आपण डिस्कस करतो.
हो.
म्हणजे ज्या टॉपिकला तुम्हाला ए बी सी डी देखील नाही, त्याला किती मोठं विज्ञान आहे, ते किती मोठं पुस्तक आहे सांगूया आपण.
नाही. बरोबर. नक्कीच.
सायकोजेनिक कॉजेस आहेत, न्यूरोजेनिक कॉजेस आहेत, वास्कुलोजेनिक कॉजेस आहेत, त्याचबरोबर कंडिशन रिफ्लेक्स असणारे कॉजेस आहेत. मग अशा केसेसमध्ये काय होत असतं बरं? सायकोजेनिक म्हणजे काही कारणामुळं अनबन आहे, एकमेकांसारखी जुन्या आठवणी आहेत, त्यामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट होत नाही. न्यूरोजेनिक म्हणजे काय, काहीतरी कुठला तरी ब्रेनमध्ये समजा तुम्हाला काही सायकोलॉजिकल आजार आहे किंवा कुठलं तरी न्यूरोलॉजिकल इंजुरी तुम्हाला आहे. वास्कुलोजेनिक म्हणजे काय, कुठेतरी ब्लड वेसल वाहिन्या त्या ठिकाणी सप्लाय बरोबर नसेल. आणि पुढचा प्रश्न येतो कंडिशन, म्हणजे तुमचं वातावरण कसं आहे. तर हे सर्व त्या ठिकाणी सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, न्यूरोलॉजी चेक करतात, पाहतात, काउन्सिलिंग करतात, गरज पडलं तर टेस्ट करतात. त्या टेस्टवर आपण नंतर येणार आहोत आणि मगच त्या ठिकाणचा प्रकार समजून पाहिला जातो.